सारंगखेडाचा घोडेबाजार संपूर्ण देशात प्रसिद्ध आहे. या यात्रेत देशाच्या विविध राज्यांमधून वेगवेगळ्या प्रकारचे अश्व दाखल होत असतात. दरम्यान आयोजकांकडून विविध स्पर्धा देखील ठेवण्यात येतात. त्यापैकीच एक म्हणजे अश्वनृत्य स्पर्धा. ही अश्वनृत्य स्पर्धा आहे तरी काय? यातील विजेत्यास काय बक्षीस ठेवण्यात येतं? यावर्षी एकूण किती अश्वांनी सहभाग घेतला होता? स्पर्धेतील नियम काय आहेत? याबद्दल सविस्तर माहिती आयोजकांनी दिली होती. एवढ्या लांबून सारंगखेडाच्या यात्रेत अश्व दाखल झाल्याने ही बाब खरंच खानदेशासाठी अभिमानाची असल्याचं आयोजकांनी सांगितलं.
23-24 अश्व इथं स्पर्धेमध्ये दाखल झालेले आहेत. दरवर्षीप्रमाणे आम्ही त्यांना 31,000, 21,000 आणि 11,000चं असं पारितोषिक विजेत्यांना देत असतो. याच्यामध्ये आमचे फार कडक नियम असतात. त्याच्यामध्ये 10 मिनिटाचाच वेळ त्यांना दिला जातो. 10 मिनिटापेक्षा कोणी जास्त वेळ आपल्या घोड्याला नाचू शकत नाही. घोड्याला डान्स करत असताना ते छडी घेऊन कोणी जाऊ शकत नाही. घोड्याला छडीने किंवा हाताने मारणे बंधन आहे. त्यांचा घोडा या स्पर्धेतनं बाद केला जात असतो. याच्यामध्ये आम्ही वेगवेगळ्या कडक नियमांच्या आधारे त्याच्यामध्ये हे करत असतो आणि त्याच्यामध्ये फक्त एका घोड्याबरोबर दोनच माणसं आम्ही परमिशन देतो. जास्त माणसं असले तरी आम्ही त्यांना बाद करतो. त्यांना इथं आपण बघितलं असेल की वेगवेगळ्या राज्यांचे वाद्य, वेगवेगळे अश्व, जवळपास 23-24 अश्व इथं दाखल झालेले आहेत या स्पर्धेसाठी. आणि आपल्या सर्वांना सांगू इच्छितो की उत्तर प्रदेश असेल, राजस्थान असेल, गुजरात असेल, इथले लांबून म्हणजे जे 1400 किलोमीटरच्या पेक्षाही जास्त अंतर असलेले अश्व फक्त केवळ आणि केवळ सारंगखेडाच्या अश्वनृत्य स्पर्धेमध्ये या चेतक फेस्टिवलच्या स्पर्धेमध्ये दाखल झालेले आहेत. ही खरं म्हणजे सारंगखेड्याच्या सारख्या एका छोट्या गावा म्हणजे एवढ्या लांबून लोक येणं ही आमच्यासाठी अभिमानाची आणि गौरवास्पद बाब आहे.